सो फायनली आता आपल्या मित्राचा बड्डे आहे हसोळकरचा आणि त्याच्यामुळे आता आम्ही चाललेलो आहे त्याच्या घरी आणि त्याला सरप्राईज गिफ्ट देणार आहेत.
बर्थडे
पण ते गिफ्ट काही अनोखेच असणार आहे. आता हा दरवाजा ठोकण्याची देखील पद्धत बघा.
अरे
भावाने त्याचे स्वागत, आमचे स्वागत केलेले आहे.
गोव्याला गेला हा, गोव्याला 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 गोव्याला.
गोव्याला
भाई गोरा वाटायला लागलाय भैया. तू आल्या
गोव्याला
ए फेशियल केला, फेशियल केलाय, फेशियल केला.
का गोव्याला आल्यासारखं फील व्हायला लागलंय. येऊ ना.
दाढी बिडी करू.
अशा प्रकारे हे आपल्या भावाचं घर.
पाणी संपले का रे?
बर्थडे आहे काकी,
कसं वाटतं तुला? बोल बोल, दोन शब्द बोल आमच्यासाठी.
कशात
आमचे प्रेक्षक बघतायत भाई तुझे दोन शब्द ऐकण्यासाठी.
बर्थडे आहे? बर्थडे आहे बंड्याचा आज.
Once more, once more, once more.
queen आहे दीपकची क्वीन ती.
ए, काय तो मासा आहे, काय करतायत ते?
तुमचं मासा पाहिजे पाहिजे, डोकं चमकतंय.
अरे फ्लॉरन आहे.
आता वरचा डोका आहे का तो?
असंच मागितलं काय बोलतो?
हेल्मेट घातलं त्यांनी.
नवीन आलास का तो जुना मोठा झाला?
कुठला?
होता नाही.
सगळ्यात मोठा आमच्यापेक्षा, सगळ्यात मोठा आपल्यापेक्षा.
अशा प्रकारे लहान पोरांची चाळी करताना आपला अभय गुरव
जुना नाही.
अरे पण डोकं चमक.
हार गोव्यावरून आलाय हा, आधीच सांगतोय.
स्वतःच्या बर्थडेची तयारी स्वतःच करताना आपला दीपक भाऊ.
अरे तू काय घाई आहे? तुझा बर्थडे आहे, जरा शांत राहा.
हे मारू नको बाई.
जा पॅन्ट बिन घाल, जा जा नवीन कपडे घाल.
भाई नवीन घेतले, नवीन घेतले, कालच घेतले बोलतो.
आम्ही पॅन्ट घालून आलो इथे.
काल घेतली मी.
वाट अरे अशी वाटतं 2 वर्ष
काल नाही, आपण नाही का अलिबागला गेलो होतो किती म्हणला
तुझ्या फोन मध्ये करणार आहे तू.
तेव्हाच्या दोन.
750ची पॅन्ट आहे.
अरे क्लिअर नाही येत आहे.
तो कलर वेगळा नाही घेतला मग,
750.
हा ना रे, हा उला पसंत आहे माझ्या.
तो कलर वेगळा घेतला. अरे तुला कलर 100 रुपये पॅन्ट वापरतोय, वापरत.
100 रुपयाची पॅन्ट आहे ती. तिथे तिथेच घेतली मी, तिथेच घेतली त्यांनी. म्हटलं आबाई घेतो नाही, तू जातो मी आज.
तो brand brand is brand, brand is brand system.
पहिलं उचललं तीच आवडली.
Yes, video करून बरोबर नाही रे, मलाच व्हिडिओ बनवावा लागणार.
एक भारी आणलं, कुठून आणला? पिंकी.
पिंकी पिंकी पॉंगी.
अरे नाही मारणार असं
त्या गोव्यावर आलाय तो.
खरंच की काय एवढा म्हणला?
भावासाठी खूप मोठा हार आणलाय. अख्खा पूर्ण पूर्ण मावेल तो त्याच्यात.
200 रुपये हार आहे येड्या. दुर्वा पण आहेत.
वो कहते हैं ना कि अगर सच्चे दिल से किसी की मारने की सोचो तो पूरी कायनात जुट जाती है उसकी मदद करने में.
ए अभय घाल, तुझ्या तुझ्या विवाह घाल.
मोठा तू आहेस,
तुझ्या शुभ हस्ते घाल अभय.
ए नाही, तू यार, तुझं लग्न आधी झालंय.
तू मोठा आहेस.
ए दीपक आपला जोरे घाल.
कुठं येतात व्यवहार?
आणि ही दुर्वाची.
कानात कानात दुर्वा मी लावतो कानात. थांब थांबा थांबा, अरे हार कसा तू?
अरे करून टाक.
हे हार आहे तिकडे, दुर्वा लाव कानात, तिकडे लाव, कानात ठेव.
राम राम राम.
हे गोव्यावरून आलेला मान ठेवावा लागेल त्याचा.
कोण गेलेला गोव्याला?
गोव्यावरून पैसे पाठवले
सिद्धेश सिद्धेश.
दीपकच्या लक्षात राहिला वाढदिवस. माझ्या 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 हात कापायला लागला व्हिडिओ.
आता हात सगळ्यांना
ए जर अभय ठेव.
हा मी आराम करतोय, गप जरा. मी वाढ होत यांचं.
दीपक कसं वाटतंय?
गारगार.
एकदम स्माइल तर बघ, स्माइल बघ, स्माइल.
मग काय म्हणतात तुला? दीपक बोलतोय थांबा, नेक्स्ट कोण जायचं वाट बघतोय.
तुझाच आहे आणि दोघांचं तुझं दोघांचं.
Thank you पहिले आपलं लास्ट आहे.
काय
एक दिवस मध्ये भाई.
आता ठुमकत ठुमकत येणार.
आता काय
दरवर्षीप्रमाणे काय ऐकत नाही भाऊ आता.
आहे चिपकलं पाहिजे हो, प्रेम दिसला पाहिजे.
बघू ना, बघू प्रेम किती आहे ते बघू.
अरे सगळं रे.
आई सोबत हाय भाई, बरोबर त्या हाराचा बरोबर फायदा आहे.
दीदीला पाडशील,
आ आ आ आ
दीदीला पाडशील.
हे तू करतोय.
नाही नाही, एकानेच करायचं असते.
हे आता तू कर आरती घातलेस ना
हार हार घाल, हार घाल रे तू.
दोघांनी.
तू घ्या.
अशा प्रकारे दीपकला हार घालताना
उभं राहा, उभं राहा.
का ऐकत नाही.
पॅन घालायला होतीस ना तू येड्या. हॅपी बर्थडे. चल आता बोल.
अविस्मरणीय क्षण.
चल.
मामाच्या कानावरती काय ठेवलंय?
अरे थांब, बोलू दे आम्हाला.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday dear Deepak, happy birthday.
नाच पिजामा पकड़ के पट्टे, आज तो पार्टी जब तक फटते, नाच पिजामा पकड़ के पट्टे.
एक और साल पुरानी हो गई तेरी अलड़ जवानी, कुड़ियां थी पहले जी अब हो गई तेरी आंटियां दीवानी.
हाँ तेरी आंटी या दीवानी.
व्हिडिओ चालू आहे.
अशा प्रकारे आपल्या दीपकला एक
मग पार्टी बिल्डर काय
ओके, काय चाललंय?
छोटीशी अशी भेट दिलेली आहे.
त्याचं मग त्याची पार्टी बिल्डिंग चालू
एकदम एकदम प्रेमाने, प्रेमाने जरा खोल, प्रेमाने खोल.
हो
हो वाव,
माय गॉड, 2500 ते 5000 रुपये.
हो, 2500 रुपये.
आम्हाला दाखव तर काय टाकलेलं. काढ बाहेर काढ.
अरे लय पैसे. नोट चालेल का ती?
सुट्ट सुट्ट.
मी नाही.